या कचोरीचा आवाज बघा किती क्रंची आणि कुरकुरीत येतो आहे. अगदी वेगळ्या पद्धतीने ही kachori केली. आतपर्यंत फिलिंग बघा किती छान असं भरलं गेलं आहे. नमस्कार, Sonali Recipes and Tipsमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मार्केटमध्ये हिरवे मटार आता कमी यायला लागले, त्या अगोदर ही एकदा kachori करून बघा. वेगवेगळ्या प्रकारची आपण kachori करतो, जशी मैद्याची म्हणा किंवा रव्याची, पण आज अगदी वेगळ्या पद्धतीने मी ही kachori दाखवणार आहे. त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये मी हिरव्या मिरच्या अशा तोडून घेते, म्हणजे बारीक व्हायला पटकन सोपे जातात. त्यामध्येच मी एक तुकडा आल्याचं टाकते आहे. ह्या हिरव्या मिरच्या तिखट कमी असल्यामुळे चार हिरव्या मिरच्या आणि एक तुकडं आलं टाकून हे आधी बारीक वाटून घ्यायचं. त्यामध्येच मी चार लसूणच्या पाकळ्या टाकून घेते आहे. असं आधी मिक्सरला बारीक वाटल्यामुळे पटकन हे बारीक होतं. आता पाणी न टाकता हे आधी मिक्सरमध्ये फिरवून घेते. बघू शकता असं जाडसर झाल्यानंतर आपण जे मटार घेतले ते कच्चेच आहेत, कच्चेच मटार यामध्ये टाकून घ्यायचे. असं केल्यामुळे पटकन बारीक पण होतात आणि शिजायला पण चांगले सोपे जातात. अशा प्रकारे थोडंसं जाडसरच हे वाटून घ्यायचे. बघू शकता थोडे अर्धे कच्चे असे वाटून घ्यायचे. आता हे मी बाजूला ठेवून देते. इथे मी ब्रेड घेतले आहेत. हे जे ब्रेड असतात एक दोन दिवस झाले की कडक होतात, मग मुलं खायला बघत नाही, त्यासाठी मी हे आधी ब्रेड घेतले, त्याचे तुकडे करून घेते. ज्यावेळी ब्रेड उरतील त्यावेळी तुम्ही असा नाश्ता तुम्ही करून घेऊ शकता. मिक्सरमध्ये बारीक आधी हे वाटून घेतले आहेत. बघू शकता असा जाडसर त्याचा चुरा करून घेतला आहे. एका बाजूला मी फ्राय पॅन ठेवून घेतलं, दोन चमचे तेल आणि एक चमचा जिरं, त्यामध्येच पाव चमचा हळद टाकून हे आधी तेलात टाकून चांगलं परतून घ्यायचं आणि मग मग त्यामध्ये आपण जे मटार आणि आलं लसूण हिरवी मिरची टाकली आहे ना ते पण परतून घ्यायची. आता त्यामध्येच मी एक चमचा मीठ टाकून घेते. मीठ शिजताना टाकलं ना का भाजीला चांगलं लागलं जातं. एक चमचा धने जिरे पूड, एक चमचा कश्मीरी लाल तिखट आणि एक छोटा चमचा साखर. साखर टाकल्यामुळे छान अशी चव येते. त्यामध्ये चाट मसाला एक चमचा, चटपटीत अशी ही kachori तयार होते. कधी पण सारण करताना असं थोडं तिखट आणि मीठ साखर टाकली ना की चांगली चव येते. आता हे थोडंसं पाणी टाकून मी शिजवून घेते. जास्त पाणी नाही टाकायचं, वाटाणे आपले शिजले पाहिजे तेवढंच. इथे मी वाफलेल्या तीन बटाटे घेते, सालं काढून घेतली आहेत आणि चांगली बारीक किसून घ्यायची. असं ही आधी मी रात्री वाफून ठेवलेली, त्यामुळे कोरडी अशी ही बटाटी झाली आहे, किसून घेतली आहे बारीक. बटाटी रात्रीच वाफून ठेवल्यामुळे छान अशी कोरडी राहते, नाहीतर त्याला पाणी सुटत जातं. आता आपण जो ब्रेड क्रम्ब घेतला आहे ना मिक्सरला लावून, तो तीन चमचे इथे मी टाकून घेते. इथे जर तुमची बटाटी वाफलेली असेल जास्त किंवा गरम असेल तर तुम्हाला ब्रेड क्रम्ब पण जास्त लागतो. एक चमचा मी इथे चिली फ्लेक्स टाकून घेते, एक चमचा मीठ. आता ह्या मिश्रणाला बाइंडिंग येण्यासाठी मी इथे दोन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकून घेते. तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही इथे तांदळाचं पीठ वापरलात तरी चालेल. हिरवी कोथिंबीर टाकून आधी हे मिश्रण चांगलं घट्ट असं मळून घेते. जेवढं होईल तेवढं बटाटीच्या पाण्यामध्येच हे मळून घ्यायचं. हवं असेल तर थोडंसं पाणी वापरू शकता किंवा कॉर्नफ्लॉवर कमी करून घेऊ शकता. आता हे जे पीठ आहे ते भाकरीच्या गोळ्यासारखं झालं पाहिजे अशा प्रकारे. आता हे मी झाकून ठेवून देते दहा मिनिटं.
तोपर्यंत आपलं जे सारण आपण गॅसवर ठेवलेलं शिजत ते पण आपलं तयार झालं आहे. बघू शकता एकदम कोरडं झालं आहे आणि वाटाणे पण चांगले शिजून गेले आहेत. इथे मी एक चमचा फक्त बेसन टाकते, बेसनमुळे छान असं बाइंडिंग येतं. आणि दोन चमचे खोबऱ्याचा किस टाकते, असेल तर टाका, नसेल तर नाही टाकला तरी चालेल. आणि काजूचे तुकडे आणि मनुका टाकून घेते, त्यामुळे छान अशी कचोरीला चव येते. थोडी कोथिंबीर पण यामध्ये टाकून घेते. बेसन एक चमचा टाकल्यामुळे छान असं बाइंडिंग येतं आणि ह्याचे गोळे पण आपल्याला चांगले करता येतात. बघू शकता हातामध्ये छान असे गोळे तयार होतात. असे गोळे मी करून घेतले आहे. आता आपण जे बटाटे आणि कॉर्नफ्लॉवर घालून मळून ठेवलेलं ते पण छान दहा मिनटं होऊन गेले आहेत. एका बाजूला एका भांड्यामध्ये दोन चमचे मी कॉर्नफ्लॉवर घेते, म्हणजे स्लरी करून घ्यायची, म्हणजे आपल्याला तळताना चांगलं होतं. आता दोन चमचे पाणी घालून मी हे चांगलं मिक्स करून घेते. ब्रेड क्रम्ब पण आहे. आता ह्याची kachori करताना बघू शकता पीठ छान असं मळलं गेलं आहे. थोडंसं जर पाणी लागत असेल तर तुम्ही लावू शकता, जास्त पाण्याचा वापर करू नका. आणि छान अशी कटोरी करून घ्यायची, जसे आपण मोदक करतो ना उकडीचे तसे. आणि आपण जे सारणाचे गोळे करून ठेवलेत ना ते अलगद असे दाबून घ्यायचे आणि पूर्णपणे पॅक करून घ्यायचे. अलगद दाबून घ्यायचं म्हणजे छान असं सगळीकडे मिश्रण हे लागलं जातं. दुसरी पण कटोरी करून घेतली आहे आणि मिश्रण पण आपण भरून घ्यायचं. अशा प्रकारे सगळ्या कचोऱ्या मी आधी करून घेते. बघू शकता छान अशा कचोऱ्या तयार झाल्या आहेत. यामध्ये वेगळं काही घालायची गरज नाही आहे. आणि आता ह्या कचोऱ्या मी कॉर्नफ्लॉवरमध्ये मिक्स करून घ्यायच्या. अशा ज्या कचोऱ्या आहेत ना ते ते चार पाच दिवस फ्रीजमध्ये राहू शकतात चांगले ठेवून दिलात तर. आणि कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीमध्ये मिक्स करून ब्रेड क्रममध्ये असे घोळवून घ्यायचे. असे जर घोळून ठेवून दिलात ना तर तीन ते चार दिवस राहतात. मुलांना टिफिनमध्ये द्यायचे असेल तेव्हा केव्हा पण तुम्ही तळून देऊ शकता, खराब होत नाही पटकन. एका बाजूला मी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आणि हे तळून घेते. पटकन ही तळली जाते. महत्त्वाची गोष्ट, जास्त वेळ लागत नाही आणि छान अशी कुरकुरीत तयार होते. आधी स्लो गॅसवर आणि नंतर फुल गॅसवर हे परतून घ्यायचं. तीन ते चार वेळा परतून घ्यायचं म्हणजे छान अशी तळली जाते आणि रंग एकदम लालसर झाल्यानंतर हे काढून घ्यायचं. बघू शकता अजिबात तेल राहत नाही आणि ब्रेड क्रममुळे कुरकुरीतपणा येतो. अशा प्रकारे आधी मी सगळे तळून घेते आहे. एका कचोरीचा तुम्हाला आवाज दाखवते किती क्रंची आणि कुरकुरीत येतो, अजिबात तेलकट राहत नाही आणि छान असे तयार होतात. ज्यावेळी मटारचं सीझन असेल किंवा मटार जायच्या अगोदर एकदा नक्की करून बघा. हा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, खूप जणांबरोबर शेअर करा. इथे एक तुम्हाला kachori मी तोडून दाखवते किती कुरकुरीत आणि क्रंची झाली आहे. अजिबात तेल राहत नाही, महत्त्वाची गोष्ट म्हणजे, आणि पूर्णपणे आत फिलिंग छान असं भरलं जातं. फक्त एवढंच की गॅस स्लो करून कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं. पटकन जर फुल गॅसवर काढला तर थोड्या वेळातच ही नरम पडून जाते. त्यामुळे जेवढं होईल तेवढे स्लो गॅसवर कुरकुरीत तळून घ्या. इथे मी तीन kachori घेतल्या आहेत. आता यावर मी दही आणि हिरवी चटणी घालून घेते. एकदम पॅटीस किंवा एकदम वेगळीच चव लागते, खूपच छान लागते. एकदा नक्की करून बघा अशा प्रकारे. आणि थोडंसं लाल तिखट टाकून घेते, त्यामुळे खायला पण खूप चवीला भन्नाट लागते. नुसती जरी हिरव्या चटणीबरोबर खाल्लात ना तरी चवीला छानच लागते. एकदा अशी मटारची kachori नक्की करून बघा आणि आवडली तर नक्कीच लाईक करा. चला मग पुन्हा भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा.